हाय फ्रेंड, मी रुपाली स्वागत करते माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये. I hope तुम्ही पण मस्त मजेत असाल. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. आज मी बनवणार आहे मक्याचा पोह्याचा चिवडा. त्यासाठी मी अर्धा किलोच्या प्रमाणात मक्याचे पोहे घेतले. नंतर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये आपल्याला एक मक्याचा पोह्याचा तुकडा टाकून बघायचा आहे, तेल गरम झाले की नाही. बघू शकता तेल छान असं गरम झालेलं आहे. तेल गरम झाले की पुन्हा आपल्याला मूठभर मक्याचे पोहे टाकायचे आहेत. ते पण आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहे. जास्त वेळ आपल्याला तेलात ठेवायचे नाही. जास्त वेळ जर तेलात ठेवले तर तेल शोषून घेते, त्यामुळे आपल्याला लगेच मक्याचे पोहे आपल्याला मक्याचे पोहे लगेच काढून घ्यायचे आहेत. जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. आपल्याला सगळे थोडे थोडे घालून मक्याचे पोहे तळून घ्यायचे आहेत. छान असे तळून झाले की पुन्हा मी माझे सगळे पोहे तळून झालेले आहेत. तळून झाले की पुन्हा आपल्याला एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. एक वाटी शेंगदाणे पण आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत क्रिस्पी होईपर्यंत, वरचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला शेंगदाणे शेंगदाणे छान असे भाजून झाले की आपल्याला एका प्लेटमध्ये झाऱ्याने काढून घ्यायचे आहेत. पुन्हा मी एक लहान वाटीमध्ये काजूचे तुकडे करून घेतले आहेत, ते पण आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. ते पण छान असे त्यांचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. काजू पण जास्त वेळ काजू पण भाजायचे नाही, थोडे भाजले की लगेच आपल्याला काजू काढून घ्यायचे आहेत. बघू शकता काजू पण माझे भाजून झालेले आहेत, छान त्यांचा कलर पण चेंज झालेला आहे. काजू बा नंतर मी एक वाटी कढीपत्ता पण घेतला. कढीपत्ता पण आपल्याला छान असा तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता छान असा लगेच फ्राय झालेला आहे, बघू शकता. माझा छान असा मक्याचा पोह्याचा चिवडा तळून झालेला आहे. त्याच्यामध्ये आता मला मसाले ॲड करायचे आहेत. मसाल्यामध्ये पहिल्यांदा मी धने पावडर घेतली, ती आपल्याला सगळीकडे पसरून टाकायची आहे. पुन्हा त्याच्यामध्ये मी लाल तिखट घेतलं. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार लाल तिखट घालू शकता, कारण जास्त तिखट नाही मला बनवायचं, नॉर्मल तिखट बनवायचं होतं. पुन्हा त्याच्यामध्ये मी गरम मसाला ॲड केला. गरम मसाला बघू शकता माझा ॲड करून झालेला आहे. माझे सगळे मसाले घालून झालेले आहेत. मी थोडंसं नमक ॲड करत आहे त्याच्यामध्ये, चवीनुसार आपल्याला पाहिजे हवं तेवढं टाकू शकता. पुन्हा मी बारीक केलेली आपली साखर घालत आहे. साखरेने छान अशी टेस्ट येते, त्यामुळे मी साखर पण वापरते मक्याचा पोह्याचा चिवडा करताना. काय सगळे मसाले वगैरे ॲड करून झाले की पुन्हा आपल्याला मक्याचा पोह्याचा चिवडा मिक्स करून घ्यायचा आहे, कारण सगळीकडे लाल तिखट नमक वगैरे लागायला पाहिजे म्हणून. पुन्हा आपल्याला तळलेले काजू, शेंगदाणे आणि कढीपत्ता पण त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. झटपट कुरकुरीत मक्याचा पोह्याचा चिवडा माझा तर तयार झालेला आहे. तुम्ही कधी बनवताय? छान असा मक्याचा पोह्याचा चिवडा माझा बघू शकता किती छान असा दिसत आहे. पुन्हा त्याच्यामध्ये पुन्हा त्याच्यावरती मी कढीपत्ता पण ॲड केलेला आहे. कढीपत्ता ॲड केल्यावर किती छान असा मक्याचा पोह्याचा चिवडा दिसत किती छान असा दिसत आहे पोह्याचा चिवडा. छान क्रिस्पी. एक पंधरा दिवस तर तुम्ही आरामात असं स्टोअर करू शकता एका हवाबंद डब्यामध्ये. छान असा माझा तर मक्याचा पोह्याचा चिवडा रेडी झालेला आहे. बाय, धन्यवाद.